सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. बारा जुलै दोन हजार पंचवीसला कुठे होणार जोरदार पाऊस, पाहूया हवामान विभागाचा सविस्तर अंदाज. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाने जोर पकडलेला होता, परंतु त्या तुलनेत मात्र विदर्भामध्ये खूप कमी पाऊस झाला. सध्या जर आपण बघितले तर राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर कमी झाल्याचे दिसून येत आहे, परंतु त्या तुलनेत मात्र विदर्भात पावसाने धुमाकूळ घातला असून त्या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाल्याची स्थिती आहे. आज आपण हवामान खात्याच्या माध्यमातून दिलेला अंदाज बघितला तर बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे व याच पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी Orange Alert देखील देण्यात आला आहे. इतकेच नाही तर पश्चिम विदर्भात व त्यासोबत मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. बाकी उर्वरित ठिकाणी मात्र पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. तसेच कमी दाबाच्या पट्ट्याची स्थिती काय आहे? झारखंड आणि दक्षिण पश्चिम बंगाल या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले होते व ते क्षेत्र सध्या निवळून गेले आहे. कमी दाबाचे क्षेत्र निवळले असताना किनारपट्टीला समांतर जो काही कमी दाबाचा पट्टा होता तो देखील आता विरून गेल्यामुळे राज्यात पाऊस कमी झाला आहे. आज विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून त्या ठिकाणी हवामान खात्याने Orange Alert जारी केला आहे. तसेच वर्धा या जिल्ह्याला जोरदार पावसाचा इशारा दिला असून त्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला असून त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.